नमस्कार मित्रांनो, प्रमोद लांडे तुमचं सगळ्यांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आपल्या शेताकडे आलो आहोत. तिथे आपण भात शेती करतो. तर आता जसं उन्हाळ्याचं सीझन चालू आहे आणि पावसाच्या अगोदर रोपं टाकण्याच्या अगोदर आपल्याला भात शेतीची भाजणी करून घ्यावी लागते. तर आज आपण पाहूया भात शेतीची भाजणी कशी केली जाते. मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये आलो आहोत. तुम्ही पाहू शकता माझी मुलगी पद्मजा पण आलेली आहे शेतामध्ये पाहण्यासाठी. हे बघा, ती खूप आनंदी आहे आणि ती म्हणते की पाण्याची बॉटल घेऊन या, तिला पाण्याची बॉटल पाहिजे. तर आता ती गाडीकडे चालली आहे. हां, टोपी माझ्याकडे दे. हां चला, तुझ्याकडेच ठेवा. टोपी घालायची का तुला? हां, टोपी घाल. अरे हां, तर आपण शेतामध्ये जात आहोत. आता हे आपलं वावर आहे, तिथं आपण भाताचं रोप करतो. तुम्ही पाहू शकता आमचे मामा पालापाचोळा पसरताना ही भाजणी केली जाते, कारण जमिनीची चांगली भुसभुशीत अशी तयारी होण्यासाठी इथे आपण रोपं टाकतो. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता वाळलेल्या काड्या, पालापाचोळा जो नैसर्गिकरित्या झाडांचा भेटतो आपल्याला, जो नैसर्गिकरित्या आपल्या झाडांपासून आपल्याला भेटतो, आणि काड्या, वाळलेल्या काड्या ज्या असतात ते रापणी करतो आपण त्याच्या काड्या आणि पालापाचोळा आपण रोपामध्ये पसरून घेतो आणि याच्यावरून नंतर गवत टाकला जातो, ज्याला आपण शेणखत म्हणतो, शेण म्हणतो, वाळलेलं शेण गाईचं म्हशीचं, ते आपण याच्यामध्ये टाकतो, जेणेकरून आपल्या रोपाला पूर्ण चांगलं खाद्य भेटेल आणि रोप खूप चांगले येतील यासाठी. तर ही आहे आपल्या रोपाची तयारी भाजणीच्या अगोदर. पहा मित्रांनो, अजून एक दुसरं रोप जे तयार केलं होतं भाजणीसाठी ते पेटवण्यात आलेलं आहे. सानू इकडे हवा इकडून झाकण दाव. चल.
बोला बोला.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, रोप पेटवलेलं आहे आणि पुढच्या बाजूला पेटवण्याचा प्रयत्न सगन नाना करत आहे,
सगळं उभा राहिलाय. रोप पेटवते, रोप पेटवते.
जेणेकरून सगळीकडून एका वेळेस पेटेल आणि कमी वेळेमध्ये आपलं रोप भाजून तयार होईल. शकता तुम्ही, खूप चांगल्या प्रकारे रोप पेटलेलं आहे आणि हवा पण चांगली आहे. तर रोप पेटवताना काळजी घ्यायची, आपल्याला हवेच्या दिशेने उभं राहायचं, विरुद्ध दिशेने नाही, जेणेकरून आगेचे ज्या ज्वाला असतात त्या विरुद्ध दिशेला जातील आणि आपल्याला हीट लागणार नाही आणि आपण भाजले जाणार नाही. त्यामुळं त्याच्या हवेत ज्या बाजूने हवा येते त्या बाजूने उभं राहायचं रोप पेटवताना.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलो आहोत. माझी मुलगी आणि सगन नाना तिघेजण शेतामध्ये आलो आहोत. आता आपण आपल्या शेतामध्ये असलेल्या हिरडीच्या झाडाकडे आलो आहोत. तर समोर तुम्हाला दिसतंय ते माझ्या पाठीमागे ते हिरडीचं झाड आहे. तर आता आपण हिरडे कसे असतात, हिरडा म्हणजे हरितकी, एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, त्याला त्रिफळा पण म्हटलं जातं. आणि त्याचा तो कसा असतो तो पाहूया. तर हे पहा मित्रांनो, हिरडीचं एक चांगलं असं वाढलेलं मोठं असं झाड आपण पाहत आहोत आता. त्याच्यासमोरच एक सादड्याचं पण झाड आहे. तर आता जवळ जाऊन पाहू हिरडा कसा असतो, म्हणजे हरितकी, संस्कृतमध्ये हरितकी म्हटलं गेलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की हा हिरडा अजून छोटे आहेत, बाळ हिरडा म्हणतो आपण याला. याचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. जसं खोकल्याचं औषध बनवण्यासाठी, कलरचे पिगमेंट बनवण्यासाठी, डाय बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो आणि याला विदेशातून खूप मोठी अशी मागणी आहे. तर याचं मुख्य असं उत्पादन भारतामध्ये आणि चीनमध्ये होतं. तर सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये जिथे सदाहरित वने आहेत, तर त्याच्यामध्ये खूप सारी झाडं आहेत आणि त्या झाडांना ही हरितकी लागते. इथंचे स्थानिक लोक ही हरितकी म्हणजे हिरडा ह्या छोट्या अवस्थेत असताना गोळा करतात, वेचतात, झाडांवरती चढून झाडे तोडून वेचतात आणि वाळवतात. वाळवल्याच्या नंतर हा बाळ हिरडा हा काळा काळा कलरचा बनतो. त्यानंतर त्याचं पावडरमध्ये रूपांतर वेगवेगळ्या फॅक्टरीजमध्ये केलं जातं आणि भारतामधून बाहेर एक्सपोर्ट केलं जातं आणि इंडियन कंपनीजसुद्धा त्याचा उपयोग इंडस्ट्रीमध्ये करतात. तर ही आहे हरितकी, तुम्ही पाहू शकता. खूप असं चांगलं असं. आता माझ्या मुलीने दाखव सानू किती आहेत हातामध्ये, काही हिरडे असे तोडलेले आहेत. इकडे बघ, हां, हे पाहू शकता. आता हे आपण घरी जाऊन वाळायला घालणार आहे आणि वाळल्याच्या नंतर हे काळे होतील. जर खोकला झाला तर एक हिरडा वाळलेला असा मधामध्ये उगळवून तो जर जिभेवरती ठेवला तर खोकला जातो, किंवा त्याची पावडर करून सुद्धा तुम्ही मधामध्ये टाकून घेऊ शकता. पोटाचे विकार बरे होण्यासाठी हिरडा खूप गुणकारी आहे. हा, थांब थांब घेतो, धर माझ्या टोपीमध्ये ठेव. हां, टोपी ठेव तुझ्या हातामध्ये.
चला.
पाहू शकता, खूप असा चांगला हिरडा ह्या झाडांना लागलेला आहे. हे पहा, दोन हिरडे खूप मोठे झालेले आहेत. याच्यामध्ये जी बी असते ती भाजल्याच्या नंतर याचा उपयोग हा पावडरसाठी केला जातो, पण तो व्हाईट कलरचा असतो. जसा हा बाळ हिरडा आहे छोटा, हा काळ्या कलरचा होतो वाळल्याच्या नंतर, आणि हा मोठा हिरडा आहे हा पांढऱ्या कलरचा होतो. शक्यतो जेव्हा बाळ हिरडा असतो त्याच वेळेस सगळे लोक तोडतात. त्याचा बाजारभाव हा 200 ते 250 रुपये पर किलोनी असा मार्केटमध्ये चालू आहे. आणि पांढरा हिरडा जो मोठा हिरडा असतो तो वाळल्याच्या नंतर 20 ते 25 रुपये किलोनी विकला जातो. त्यामुळे हे एक चांगलं उत्पन्नाचं स्रोत आहे या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेल्या आपल्या बांधवांसाठी. ठीक आहे, चला मित्रांनो, इथं आपण हा व्हिडिओ स्टॉप करूया. माझी मुलगीसुद्धा खूप खुश झाली आहे शेतामध्ये येऊन. आणि टाकू बरं सानू परत एकदा. तिने आता 4-5 हिरडे पुन्हा तोडलेले आहेत. तर आपण आता इथे आपला हा व्हिडिओ स्टॉप करू आणि पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. गवर टाकताय मामा? हां हां हां.
गवर आत्ता टाकला जातोय.
नाही तू पेटवला त्यांचा लय
बघा आता रोपटी पेटवलेली पेटवायला लागलेली आहे.
एवढ्या गावात पाला असता तर हे इथं नाशिकपर्यंत वाढला.
गवत आधी पेटवण्याचं मग.
मित्रांनो, आपण रोप पेटवलेला आहे. आता थोड्या वेळामध्ये पूर्ण रोप पेटून जाईल आणि आपलं रोप तयार होईल भात लावणीसाठी. ठीक आहे, आता आपण इथे थोड्या वेळाने मी पूर्ण पेटलेल्या रोपाचं तुमच्याशी शेअर करेल.
मित्रांनो, पाहू शकता चांगल्या प्रकारे पेटलेलं आहे रोप. हवा चांगली चालली आहे मित्रांनो, त्याच्यामुळं पटापट रोप पेटतंय आणि पुढे पुढे पेटत चाललेलं आहे. कधी पण हवेच्या विरुद्ध दिशेला थांबू नये, ज्या दिशेने हवा येते त्या साईडला थांबायचं रोप पेटवल्यावर. जसं मगाशी सांगितलं तुम्हाला, आपल्याला चटका नाही बसून द्यायचं किंवा भाजले जाऊ नये यासाठी ज्या बाजूने हवा येते त्या साईडला तुम्ही थांबायचं. आपलं थोड्याच वेळात पूर्ण पेटून रोप पेटण्याचं भाजण्याचं काम संपेल. बघू शकता अशी राख तयार होते, जमीन चांगली भाजली जाते, जमीन पूर्णपणे भुसभुशीत होते. जेणेकरून आपण इथे भात पेरणी केली म्हणजे हा वाफा तयार केलेला आहे, याच्यामध्ये पेरणी केल्याच्या नंतर भुसभुशीत असल्यामुळे चांगली मुळं खोलवर जातात आणि भाताची चांगली वाढ होते. याच्यानंतर आपण भात लागवड करतो, म्हणजे पहिली भात पेरणी, त्यानंतर भात खणणी आणि लावणी या तीन गोष्टी केल्या जातात. मग भात खणणीच्या नंतर भात लावणीचा का जो हे आहे ते आपण भात लावतो ह्या बाजूला, जिथे आपण चांगलं पेटारून घेतलं आहे, नांगरून घेतलेलं आहे, मशागत केलेली आहे, तिथे गाळ तयार केला जातो. आणि तयार झालेल्या गाळामध्ये त्या रोपामध्ये जो भात लागलेला लावलेला आहे तो आपण खणतो आणि त्यानंतर एक एक दोन दोन तीन तीन काड्यांचा असा जुडी करून आपण ह्यामध्ये लावला जातो. त्यानंतर साधारणतः 3 ते 3.5 4 महिन्यामध्ये भाताची वाढ पूर्ण होते आणि त्याला दाणे लागतात. त्यानंतर भात कापणी केली जाते. तर आपण आता इथे हा व्हिडिओ थांबू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन क्लिक करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.